वर्ल्डमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता नाही का खूप दिवस झाले ब्लॉग टाकायचं बंद केलं आहे आणि दरवेळेस मी म्हणते की आता मी कंटिन्यू करेन, कंटिन्यू करेन, पण वेळच भेटत नाही आहे. कारण की तुम्ही बघितलं असं आता नथ मेकिंग वगैरे काहीतरी वेगळं सुरू झालं आहे की जे मी विचार पण नव्हता केला. म्हणजे आवडत होतं मला, पण की म्हणजे कधी ट्रायच केलं नाही. नंतर मी एक क्लास करून घेतला, महाराष्ट्रीयन नथ, इंस्टाग्रामला तुम्ही बघू शकता. त्यांच्याकडे मी एक क्लास करून घेतला, एक दिवसाचा होता तो. आणि त्या दिवशी कसं केलं काय केलं तुम्ही बघितलं असेल, तो ब्लॉग टाकला होता I think मी थोडासा शॉर्ट्समध्ये, कारण की <clears throat> पूर्ण ब्लॉग बनवायला वेळ भेटला नाही आणि दुसरीकडे जाऊन कसं कॅमेरा ऑन करायचं चांगलं वाटत नाही. आणि आता इथं स्वयंपाक वगैरे बनवून झाला आहे. पहिले मी सांगते ब्लॉगची सुरुवात. इथं मटकी बनवली होती, सकाळी झाला होता, देवाच्या पप्पाचा डबा पण भरून झाला होता. आणि देवा बघू शकता, देवा अजून पण छान असं झोपलं आहे. डबा पॅक करून सगळं ठेवलं आहे. फक्त आता मला असं सांगायचं आहे या ब्लॉगमधून की काय नाही, आता मी देवाच्या पप्पासाठी चहा ठेवते आणि इतके सगळे भांडे निघले आणि ते पण धुवायचे, कारण रात्री खूप वेळ झाला. धुनर धुनर म्हणल्यानंतर थंडी वाजायला लागली, कारण थंडीचे दिवस अजून आहे, थोडी जास्तच थंडी वाजली, कारण दाढ दुखती माझी. आता काहीतरी होणार आहे त्या दाढीचं पण, ते पण सांगते. खूप काही गोष्टी आहे की साठवून ठेवल्या मला, त्यामुळे तुम्हाला काय काय सांगते समजत नाही आहे. तर मग आता मला असं सांगायचं आहे ह्या ब्लॉगमधून की मी एवढं सगळं कसं ॲडजस्ट करते आणि एक वेगळं आरीवर्कचा पण क्लास चालू आहे, दुसऱ्यांचं पण घेते आणि मी पण करते थोडं एक्स्ट्राचं, म्हणजे मला बऱ्यापैकी जमतं, पण तरी पण मग म्हणजे मी अजून थोडंसं पुढं ट्राय करते शिकायचं. तर मग आता ना काय काय सांगू तेच कळत नाही. आणि आता मी तुम्हाला दाखवते, इथं नेमका देवा झोपला आहे, काय काय दाखवू. आपला टेबल जो आहे तो असं झालेला आहे. एवढ्या दिवसामध्ये मी एकच डबा आणला होता, हा आरीवर्कचं सामान ठेवायचा, याचा मी फोटो वगैरे टाकलेला आहे. रात्री दात दुखत होतं म्हणून दाढीमध्ये मी कापड टाकला होता याच्या देवाच्या पप्पांनी, त्यांना चांगली कामं जमतात, ते पण बरं वाटलं मला. आणि गोळी पण घेतली होती, काहीतरी नाव आहे ते फ्रेंडने पाठवली. आणि बघा एवढं सगळं सामान इथं आपल्याकडे हाय क्वालिटीचे मोती वगैरे आहे, साधे पण आहे वेगळे. हे मंगळसूत्र पेंडंट आहे एडीचे वगैरे. आणि इथं बॉक्स स्टॅम्प वगैरे, स्टॅम्प बनवून आणला आहे मी, कुठं ठेवला, हां ओके ओके. हे बघू शकता आपला स्टॅम्प पण आला आहे. काहीतरी एक इझी आयडिया म्हणून मी काय केलं, कार्डशीट पेपरचे असे चौकोन चौकोन छोटेसे बॉक्स करून घेतले. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असाल, इथं वर नाही तुम्हाला दाखवलं, बॉक्समध्ये आहे. एका हाताने दाखवताना की बॉक्स कसे कट केले, त्याच्यावर छापा मारला, त्यालाच मंगळसूत्र अडकवलेले मी बघू शकता तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे. आणि <clears throat> हे मंगळसूत्राचे पेंडंट आहे एडीचे, माझ्याकडं थोडे स्टोन पण आहे आणि इतक्या साऱ्या प्रकारचे वेगवेगळे डायमंड वगैरे आहे माझ्याकडं. हे बघू शकता, त्याच्यामध्ये क्रिस्टल वगैरे ठेवले, वेगळाच एक पंच म्हणजे बॉक्स केला आहे मी. इथं जेवढं ज्वेलरी बनवून झालं आहे त्या इथं बॉक्समध्ये भरलं आहे. इथं खाली पण तुम्ही बघू शकता, इथं पण बऱ्याचशा ज्वेलरी बनवून ठेवलेल्या आहे मी, पण त्या मी बघू शकता नथ वगैरे आहे इथं. आणि इथं सामान पण आहे, कंटिन्यू काम चालूच राहतं. काल मी जी नथ बनवली आहे अंकिताची आहे ती नथ, इथं नेम नथ आहे. तिला सगळ्यात छोटी छोटी पाहिजे होती, मग मी ट्राय केलं, मला जेवढी छोटी बनवता येईल तेवढी. एक मिनिट दाखवते.
हे बघू शकता, अशी नथ झाली इथं. इथं नाव टाकलं आहे तिच्या मिस्टरांचं तेजस. <laughs> आम्ही बहीण भाऊ आहे म्हणून मी तेजस्विनी आणि ते तेजस. हे वगैरे अशी छान अशी छोट्या छोटी जेवढी करता आले तेवढी केली, कारण नेमनं त्या जास्तीत जास्त म्हणजे मोठ्याच असतात. आणि एक दुसरा असंच जस्ट तारीमध्ये ट्राय केला आहे मी पिकॉक. हे बघू शकता, असं मोर बनवलं आहे, स्किनवर दिसेल तुम्हाला व्यवस्थित. असं मुंडकं वगैरे पण मी बनवलं आहे त्याचं. आणि अशी त्या जस्ट असं ट्राय केलं तर उलट्या कॅमेऱ्याने दाखवते. बघू शकता इथं मुंडकं वगैरे केलं आहे मी. आणि हे असंच टाइमपास बसल्या बसल्या थोडीशी तार होती हातामध्ये, तुकडा पडलेला होता. छान अशी नथ झाली इथं पण. हे अशीच ठेवली बॉक्समध्ये. ह्या डबे वगैरे पण आणले मी त्या दिवशी, कारण की आणि ही पण एक लई छान बनवलेली आहे, ही पण बघितली असेल तुम्ही. नंतर इथं ज्वेलरी पण आहे, ही एक आहे. मी टाकत राहते म्हणजे जसं जमल तसं एखादा व्हिडिओ वगैरे, पण आता काही वेळच भेटत नाही आहे मग. आणि आता आरीवर्कचं पण तुम्हाला दाखवते. हे आरीवर्कचं सामान ह्या डब्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे. इथं थ्रेड आहे आणि बरंचसं सामान आहे, खूप खूप सामान आहे. आणि इकडं देवा, इथं बघू शकता, हे थोडंसं एक्स्ट्राचं. मला असं पहिले सिम्पल वगैरे वर्क करता यायचं, नंतर असं बरंचसं शिकली आहे मी खूप कमी दिवसामध्ये, कारण की जमत होतं म्हटल्यावर काय नाही एवढं. ही नथ बघा, इथं नथ वगैरे केली, हे असंच टाइमपास टाइमपास. आणि हे खूप आवडले, मी एका ब्लाऊजवर ट्रायच करणार आहे हे वालं, खूप आवडलं मला. तर तुम्ही बघितलंच इतक्या दिवस मला ब्लॉग टाकायला का वेळ भेटला नाही, म्हणजे काढू शकते मी, पण देवा पण फोन ऑन दिसल्यानंतर देवा येऊन फोन घेत असतो माझा, आणि त्याच्यामुळं मग मला काही कळलंच नाही. चला मी गप्पा मारता मारता तुमच्या संग मी चहा पण ठेवते, त्याच्या इथे दूध पिशवी वगैरे आणली आहे. आजचा ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर तुम्हाला कसं वाटलं माझं नवीन बिझनेस आयडिया? म्हणजे बिझनेस आयडियाच ही, कारण मी ऑर्डर पण घेते आहे, क्लास पण करते आणि मी देवाच्या बाप्पाचा 1 रुपया पण घेतला नाही ह्या कोणत्याच क्लासमध्ये, कारण की थोडं तसं आपले कपडे वगैरे सेल करत होते, त्या पैशामधून थोडेसे पैसे आले, त्यातून परत नथीचा क्लास केला. नथीचं मटेरियलच इतकं महाग आहे ना की काय सांगू तुम्हाला. देवाच्या बाप्पा सारखे बडबड करत आहे, इतके जितकं तू कमवत पण नाही तितकं त्या मटेरियलमध्ये गुंतवती. पण काय करणार, जर म्हणजे आवडतं ते बनवायला तर मग आपण तसंच करणार ना. चला मग एकदा चहा ठेवून घेते, परत गप्पा मारायला येते मी. पप्पा गेले आणि देवाला आता आंघोळी न्यायचं, देवाला खाऊन ठेवलंय. तोपर्यंत आता मी नाश्ता करून घेते. नाश्ता म्हणजे जेवणच, कारण आता 12 वाजून गेले. चला मी एकदा आवरून घेते, नंतर परत व्हिडिओ कंटिन्यू करते. सगळं काही दिवस गेलाय, लक्षातच नव्हतं आज ब्लॉग स्टार्ट केलाय. पण आता देवाला घेऊन चालले, देव उठलाय, कारण भक्तीच्या मुलीचं बोरनान आहे. चला मग तिकडे जाऊया. जसं येडवाकडं होईल तसं आवरून घेतलंय, डोकं पण नाही विचारलं. चला मग तिथे जाऊन येते, नंतर मग असं साडी बिडी घालून जायचं आहे. समोर आहे ताईच्या बिल्डिंगमध्ये.
हळदी कुंकवाला. चला मग आता जाऊया, बघ तिकडं काय म्हणजे करतो आपण, बघूया. ए बुब्बू, चला bye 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 Vedu. चला मग आम्हाला जायचं हळदी कुंकवाला. काय खेळतोय? चिक्की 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 चिक्की. कसं खेळतो? छान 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 छान. देऊ, ए देऊ, छान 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 छान. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, कसे करतो? छम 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 छम. वाजव वाजव, छम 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 छम. अरे बापरे, काय सापडलं? मुरमुरा. नको नको. साडी घालून तयार झालोय, पण अवतार असाच आहे, कारण इथल्या इथंच जायचंय हळदी कुंकवाला. आणि चला देवा पण रेडी आता. ए नको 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 नको, अरे जा बोला तू. अय्या, लय अवघड आहे आमचं. चल बाय. चला चला, जाते आता. तुम्ही आले इकडं उजेडाच्या साईडने तिकडून. हा, अशा दिसता. थोडं घेते ना पण. हे बघ, हे तुमचं लाईट. हा, आता दिसतात.
बसा की राजा मम्मी, बसा ना.
खाली ती पेट्रोल घेते.
कुठलं पेट्रोल घेते?
लो, पहिले चेंज केलं, <laughs> कारण की किती कपडे बदलले आज मी, मला वैताग आला फार, कारण साडी हे ते सकाळपासून चालूच आहे. बघा किती छान असा चौरंग दिलाय त्यांनी, तुम्हाला दाखवलंच होतं मी माझा मघा. हे बघा किती छान आहे असं. ओ, I think प्लॅस्टिकचंच असेल, काय माहिती, पण छान आहे, मला खूप आवडला. आणि आता मी एखादी काहीतरी ठेवन त्याच्यावर. अशी छोट्या मूर्त्या तर सगळ्याच आहे, बाळकृष्ण ठेवील मी त्याच्यावर, कारण अन्नपूर्ण ऑलरेडी ते मी पितळाची अशी प्लेट आहे, त्यात तांदूळ वगैरे ठेवून त्यात ठेवलेली आहे. आणि आता सध्या आमची देव इकडे तिकडे झाले, थोडे देवाने ओढले. आणि आता मला स्वयंपाक करण्याची काही एवढी गरज नाही, त्याचे पप्पा मला पार्सल घेऊन येणार आहे.
वर गेलो आम्ही पण.
आयो.
मावशींना भेटून आलो.
बसला बरं नीट. हा.
यायचं का तुला? कोण आहे? मम्मी आहे का?
पुढं बसतोय होईल नाही. तुम्ही बघितलंच असेलच, पहिल्यांदा देव गेला होता गाडीवर चक्करला, पहिल्यांदा बसवलं त्याला असंच न सपोर्ट देता. आणि मस्त त्याच्या बाप्पासोबत वरच्या रोडला तो जाऊन आला, मस्त हिंडले फिरले बापलेक. आणि आता बघा, आता छोट्या गाडीवर पण फिरू राहिले. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जातो भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय.